बी गोष्टी आपण मान्य करू, पण निर्णायक लढा हा इथून सुरू झालाय सर.
सर, वसंत पाटील यांची कमेंट आहे, मी वाचून दाखवू प्लीज एक?
हा, वाचा ना, वाचा.
वसंत पाटील म्हणतात की बालाजी पाटील साहेब यांनी खूप सामाजिक विवाह सोहळे पार पाडले आहेत. मला असं वाटतं जर ही, ही आता जर रोजगार मिळाला तर तुम्हाला साधारणतः पन्नास साठ हजार विद्यार्थ्यांची लग्न लावायची संधी मिळणार आहे.
होय. हो, मग मी तर आझाद मैदानावर सांगितलंय, तुमचे लग्न मी मोफत लावून देतो
सामूहिक विवाह सोहळा करावा लागतो तुम्हाला.
आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी करू आपण, आमच्याच भागात यावं असं काही नाही, पण आधी रोजगार, पहिले नोकरी बाद में छोकरी. नोकरी झाली की छोकरी मिळेल.
होईल साहेब, होईल.
काहीतरी काम धंद्याला लागलाय मुलगा म्हटलं की कुणीही पोरगी द्यायला तयार होतो, छोकरी द्यायला तयार होतो.
बरोबर.
त्याच्यामुळे करू आपण सर, एका योग्य दिशेने आपण चालू आहोत. आणि जे लोक आपल्या या लढ्यामध्ये आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन आपण पुढे जायचा मनोदय आहे. स्वतःचा मोठेपणा तिथे ठेवायचा नाही.
बरोबर.
आणि ज्या लोकांना या लढ्यामध्ये पुन्हा सक्रिय व्हायचं आहे त्या सर्वांचं स्वागत आहे. फक्त ओठात एक आणि पोटात एक असायला नको.
हम्म.
जे पोटात आहे तेच ओठावर आलं पाहिजे. या भूमिकेनं आपण सगळेजण मिळून या बेरोजगारांचा मुर्दा पाडू आणि बेरोजगारी गाडून टाकू. यासाठी मी खूप काम करणार आहे सर, आणि तुमची मदत खूप लागणार आहे मला.
बरोबर, निश्चित साहेब. चाकूरकर साहेब, एकंदरीत आकडा वाढला आहे, परंतु तरी सुद्धा I P एलच्या मॅचमुळेच कमी आहे, हरकत नाही.
हो.
जे सध्या तीनशे सतरा मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रशिक्षणार्थ्यांना काय मेसेज द्याल
हो. नाही, असल्या कठीण परिस्थितीमध्ये सगळा देश एकीकडे असताना अ, माझ्यासारख्या तुमच्यासारख्या अ, सामान्य कार्यकर्त्याच्या विचारधारेला अ, एवढं मोठं योगदान देणाऱ्या या माझ्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मला एवढंच सांगायचंय, भावानो, आता अभिनय तो कभी या अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण अत्यंत आक्रमक झालं पाहिजे आणि आपला आक्रोश
सोमवारसाठी?
काल जे विधानसभेमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं विधान आहे, त्या विधानाच्या विरोधामधला संताप आपल्या मुंबईमध्ये उपस्थित राहून आझाद मैदानावर तो आक्रोश महाआक्रोश दिसला पाहिजे. मुंबईच्या ठिकठिकाणच्या चौका चौकामध्ये महाआक्रोश दिसला पाहिजे. इतकी मोठी संख्या मुंबईमध्ये परवाला आली पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला जरा लवकर न्याय मिळेल. मला हे नक्की माहिती आहे सर, काही लोकांना गरज नाही, सहज पडले दंडवत घडले.
बरोबर.
सहज जर काही मिळालं, फुकटात जर काही नोकरी मिळाली तर घेऊ, नाही मिळाली तर नाही.
हं. बरोबर.
पण भावानो, ज्यांना गरज नाही त्यांनी या लढ्यामध्ये येऊ पण नाही.
हं.
पण ज्या गरजवंतासाठी आम्ही लढतोय त्या गरजवंतांनी तरी थोडस दोन पाऊल पुढे टाकावं.
हं. बरोबर.
का गरजवंतांनी पण कमेंटच करून आम्हाला विचारावं, काय होईल का, कसं होईल, मिळेल का मग जी आर, ए आता काय होतंय, हे काय सरकार देतंय.
बरोबर.
अरे तुम्ही हे बाकी बाकी बाष्कळ गोष्टीमध्ये कशाला वेळ घालता? असा जर विचार झाला असता तर ती साडेतीनशे वर्षाची इंग्रजाची जुलमी राजवट आपण नाही उलटून टाकलो टाकू शकलो असतो.
बरोबर.
बालाजी पाटील जे होत नाही तेच करून दाखवू शकतो. त्याचा आजपर्यंतचा इतिहास आहे. अशक्य ते शक्य करणारा माणूस आहे बालाजी पाटील. पण मला तुमची साथ पाहिजे. तुम्ही जर माझ्या पाठीशी, माझ्या सोबत खांद्याला खांदा लावून जर खंबीरपणे उभा टाकलात